नगरपालिकेवर सर्वत्र सर्वाधिक मताधिक्याने नगरपालिकेमध्ये शिवसेनेचे वर्चस्व नि- निर्माण झालेले आहे. आपल्यासोबत वार्ड नंबर नऊ चे अ, चंदूभाऊ लव्हाळे ज्यांच्या उमेदवार ज्या होत्या इंदुबाई अ, अ, इंदुताई नंद नंदकुमार लव्हाळे हे जे होते त्या आपल्यासोबतच आहेत. अ, शिवसेनेमध्ये प्रवेश करताच मोठ्या मताधिक्याने तेराशेच्या लीडने जिथे जे आहे चंदूभाऊ निवडून आलेले आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की गेल्या पंचवीस वर्षामध्ये जो विकास झालेला नाहीये ते कुठले कुठले विकास अजून बाकी आहेत आणि त्यासोबतच या आगामी कामामध्ये त्यांनी काय काय कामं पुढे घेणार आहेत. तर प्रथम तर आपलं अभिनंदन. मला अ, सांगा आता काय पंचवीस वर्षात जे विकास झाले नाही कुठले विकास बाकी आहेत?
माझा वार्ड गवळीपुरा, बागवानपुरा, महादेवाडी. महादेवाडी जर मी मी प्रचारासाठी गेलो तर महादेवाडी असं वाटलं की आपण खेड्यात गेलो. तिथं रोड नाही, नाल्या नाही, लोक म्हातारे माणसं छोट्या पाईपवर पाय नालीवर पाय ठेवून जातात. अक्षरशः एका ठिकाणी तर नालीमध्ये अशी पाईपलाईन टाकून दिली, त्यामुळे त्या त्यांना घाण पाणी पिण्यासाठी जाते. पंचवीस वर्ष जे नगरसेवक होते त्यांना ते कळालं नाही, त्यांनी ते करायला पाहिजे होतं. असं मंदिर आहेत, मंदिरात नालीचं पाणी जाते. ते रोड, नाल्या, स्वच्छतेकडे जास्त लक्ष देणार मी.
त्यासोबतच आपण ज्या भागामध्ये आहे तिथे खरंच एक ऐतिहासिक वारसा सुद्धा आहे, त्याचा अ, आता अम, आपले विद्यमान आमदार विकासही करत आहेत. त्यासोबतच अ, पर तिकडे एकीकडे विकास होत असताना बऱ्याच तुमच्या भागामध्ये अ, अस्वच्छता फार मोठ्या प्रमाणात होती. गेल्या अ, नगरसेवकाकडनं अ, नऊ लोकांच्या फार मोठ्या अपेक्षा होत्या, मात्र ते कुठेही सत्य ठरलेलं नाहीये. आपण अ, स्वच्छतेचं गेल्या अनेक वर्षापासून अ, काम करत बघत आलेले आहे. आता स्वतःच तुम्ही अ, नगरसेवक निवडून आलेले आहे, तर आता प्रथम काय कुठल्या याला हे राहणार आहे स्वच्छता?
स्वच्छतेबाबत बोलायचं झालं तर दोन हजार वीसपासून नगर नगरपालिका जो पंधरा त्या अगोदर फंड आलेला नाही, त्यामुळे नगरपालिकेचे घंटागाड्या ज्या वार्डात व्यवस्थित जात नाहीत त्या घंटागाड्या आम्ही दररोज पाठवायचा प्रयत्न करू. येणारा कचरा त्याचं संकलन करणे, डम्पिंगला नेऊन टाकले, त्यामुळे ते डास डास निर्माण होणार नाही, रोगराई निर्माण होणार नाही, हे आम्ही या स्वच्छतेवर लक्ष देणार.
आणि यासोबतच आपल्या भागामध्ये काही अ, मागासलेला सुद्धा भाग आहे, ज्यामध्ये अ, बरेचसे असे विकास म्हणजे अ, बऱ्याच ठिकाणी म्हणजे लोकांना सु- अ, योजनांचा सुद्धा लाभ माहीत नाहीये, तर योजना कशा त्यांच्यापर्यंत पोहोचवणार?
नगरपा नगरसेवक म्हणजे नगरपालिका आणि जनतेतला मेडिटेअर. जो नगरपालिका काम होते ते जनतेला सांगणारा म्हणजे नगरसेवक. मी माझ्या वार्डामध्ये घरकुल असो, स्वच्छता असो, विश्वकर्मा योजना असो, रमाई असो, या योजना नगरपालिकेत आल्याबरोबर त्यांना मी सांगणार की बाबा तुम्ही तुम्ही तुमचे कागदपत्र कंप्लीट द्या. म्हणजे असं होऊ नये की तुम्ही चार चार लागते आणि तीन कागदपत्र, राग आमच्यावर नको. तुम्ही कागदपत्र द्या, मी तुम्हाला प्रत्येक योजनेचा लाभ घेऊन दे मिळवून देणार.
शेवटचा प्रश्न, आपल्याला मोठ्या लीडमध्ये न- वार्डातून पंचवीस वर्षाचा इतिहास मोडत मनसेच्या अ, जो आहे धुवा उडत अ, शिवसेनेने आपलं राज्य तिथे स्थापित केलेलं आहे. काय व्यक्त करणार आपण अ, जनतेला काय म्हणणार?
जनतेने मला जो समोरच्या कॅन्डिडेटला मतदान पडलं त्या दुप्पट मला मतदान करून मायबाप जनतेने जे मला मतदान टाकलं त्याबद्दल ज्या जनतेचा मी ऋणी आहे. त्यांची त्यांनी चोवीस घंटे कधीही मला सांगायचं, ज्यांनी मला मतदान केलं त्याचे काम करणार, नाही केलं त्याचे पण काम करणार. त्यांच्या मनात संकोच नको की आता मी आपण मतदान नाही केलं, आपण काय करायचं नाही. माझा दरवाजा, माझे मुलं, आमचे सगळे मुलं त्याचसाठी आहेत. पाच वर्षे आम्ही त्यांचे सेवक आहेत, नगरसेवक नाही, सेवक आहे त्यांचे आम्ही.
निश्चितच तर येत्या पाच वर्षात जनतेने म- आम्हाला निवडून दिले आणि आम्ही नगरसेवक नाही तर फक्त जनतेचे सेवक असे प्रतिपादन आता चंद्रकांत अ, चंदूभाऊ लव्हाळे यांनी आपल्यासमोर केलेलेच आहे. आगामी काळामध्ये नऊ न- वार्ड नंबर नऊचा विकास करण्यासाठी आता अ, मुलासहित हे सज्ज राहणार आहेत. मी हिंगोलीसाठी म मराठी न्यूज चॅनल, पल्लवी अटल.